नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे भरपूर उपवास आपल्याला ह्या महिन्यामध्ये करावे लागतात. तर नेहमी आपण उपवासाला खिचडी किंवा भगर आमटी करत असतो, तर आज आपण अगदी भन्नाट उपवासाचा पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे उपवासाचे बटाटे वडे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण बटाट्याची जी भाजी असते ती तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी 5 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घेतलंय, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. जर का तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही वापरली तरी देखील चालू शकते. पाव चमचा साखर घेतलीये, अर्धी छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, शेंगदाणे भाजून मग त्याचा कूट केलेला आहे. सोबतच 4 हिरव्या मिरच्या आणि अर्धा टीस्पून जिरं मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेला आहे. इथे एक बाउल घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण जे बटाटे उकडून घेतलेले आहेत ते हातानेच या पद्धतीने आपण कुस्करून घेणार आहोत. तर सर्व बटाटे आपण याच पद्धतीने या बाउलमध्ये कुस्करून घेणार आहोत. हे बघा, खूप जास्त आपल्याला बारीक करायचे नाहीयेत, थोडेसे असे ओबडधोबडच हे ठेवून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये एक एक करून सर्व जिन्नस काढून घेणार आहोत. दाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, साखर, कोथिंबीर आणि मिरची आणि जिरं जे वाटून घेतलेलं आहे ते सुद्धा काढून घेऊया. आता आपल्याला हाताने व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपलं वड्यासाठी लागणारं पीठ व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. आता आपल्याला जेवढ्या आकाराचे वडे तयार करायचे आहेत तेवढ्या आकाराचे यामधला थोडंसं मिश्रण हातावर घेऊया आणि या पद्धतीने आपण हातावरती गोल गोल फिरवून घेऊया. हे बघा, तुम्ही गोल करू शकता, मी थोडंसं चप्पट असं करून घेतलेलं आहे. याच पद्धतीने आपण सर्व तयार करणार आहोत.
इथे आपले बटाटे वडे तयार करण्यासाठी सगळ्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या बाजूला ठेवून घेऊया आणि यासोबत खाण्यासाठी जी लाल सुकी चटणी असते ती तयार करून घेणार आहोत. लाल सुकी चटणी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक छोटी वाटी सुकं खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. अर्धा टीस्पून लाल मिरचीची पावडर घेतलेली आहे. ही फक्त मिरचीची पावडर आहे, यामध्ये इतर कोणते मसाले मिक्स नाही आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे तिन्ही जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. इथे मी एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये खोबऱ्याचे काप काढून घेऊया, मीठ आणि तिखट. आता पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचं आहे. इथे आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. बटाट्या वड्याचं वरचं आवरण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला 1 कप इतकं वरईचे पीठ काढून घ्यायचं आहे. तुम्ही वरई, शिंगाडा किंवा मग इतर कोणतंही उपवासाचे पीठ यामध्ये वापरू शकता. यामध्येच आपण काश्मीरी लाल मिरचीची पावडर 2 चिमूटभर काढून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे थोडं थोडं पाणी यामध्ये काढून घेणार आहोत आणि मध्यम घट्ट असं हे बॅटर तयार करून घेणार आहोत. बटाटा वड्यासाठी लागणारा आपल्याला इथे मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा, एवढं घट्टसर आपण हे ठेवून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ केलेलं नाहीये किंवा खूप जास्त घट्टही ठेवून घेतलेलं नाहीये. बटाट्याच्या वड्याला व्यवस्थित चिकटलं जाईल इतपत आपण हे पातळ करून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच बटाटे वडे तयार करायला घेऊया. आता आपल्याला यामध्ये व्यवस्थित हे कोट करून घ्यायचं आहे. आता आपण हे मध्यम गरम तेलामध्ये सोडून घेऊया. कढईमध्ये तेल आपण मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता आपण वडा तेलामध्ये सोडून घेणार आहोत. आणखीन एक वडा मी तेलामध्ये सोडून घेते. हे बघा, गॅस इथे आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला वडे चांगले तळून घ्यायचे आहेत. झाऱ्याने थोडंसं असं वरच्या बाजूला तेल उडवूया, म्हणजे वरच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित शिजलं जाईल.
इथे आपले बटाटे वडे चांगले तळून झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तेल आपल्याला याचं व्यवस्थित निथळवून घ्यायचं आहे. हे बघा, याच पद्धतीने आता आपण सर्व बटाटे वडे तयार करून घेऊया. मित्रांनो, हे होते आपले चमचमीत, खमंग आणि उपवासातल्या चवीलाही न्याय देणारे उपवासाचे बटाटे वडे. कमी साहित्य, जास्त चव आणि अगदी समाधान देणारी recipe. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच पारंपरिक आणि उपवासाच्या रुचकर रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका चवदार आणि खास रेसिपीसोबत. तोपर्यंत eat healthy, live healthy.